नमस्कार, मी राजरत्न जोंधळे, टॉप न्यूज मराठीमध्ये आपलं स्वागत. आज मुंबईमध्ये अत्यंत दुर्दैवी घटना घडली. दिवा मुंब्रा स्थानकाच्या दरम्यान एक लोकल गाडीमधून दुसरी गाडी जात होती, त्यावेळेस एकमेकांना धक्का लागून, प्रवाशांचा एकमेकांना धक्का लागून जवळपास 6 प्रवासी, 8 प्रवासी या लोकलमधून खाली पडले आणि जवळपास यामध्ये 6 जणांचा दुर्दैवी मृत्यू झालाय. नेमका हा अपघात कसा घडला? खरं तर आज पाहिलं तर आपण सोमवारचा दिवस आहे, जॉबचा पहिलाच दिवस आहे आणि या दिवशी सकाळी जवळपास 8:45 ते 9च्या दरम्यान ही अत्यंत दुर्दैवी घटना या ठिकाणी मुंब्रा स्थानकाच्या जवळ घडलेली आहे. आणि हा संपूर्ण प्रकार नेमका काय आहे, हा नेमका संपूर्ण घटनाक्रम काय घडलेला आहे जाणून घेण्यासाठी माझ्यासोबत आहे माझा सहकारी संकेत देशपांडे. संकेत, आज जॉब करणाऱ्या लोकांचा पहिलाच दिवस होता. पाहिलं तर मुंबईमध्ये अनेक जण जे आहे जॉबसाठी लोकलने प्रवास करत असतात आणि आज मुंब्रा स्थानकाच्या दरम्यान एक अत्यंत दुर्दैवी घटना घडली. जवळपास 8 प्रवासी लोकलमधून खाली पडले आणि त्यामध्ये 6 जणांचा दुर्दैवी मृत्यू झालेला आहे. नेमका घटनाक्रम काय?
राजरत्न, निश्चितच जर आपण पाहिलं तर 7 आणि 8 तारखेला अशा लागोपाठ 2 सुट्ट्या होत्या. 7 तारखेला बकरी ईदची सुट्टी आणि काल रविवारची जी सुट्टी आहे ती, आणि ती सुट्टी उरकल्यानंतर चाकरमानी आपल्या कामाच्या ठिकाणी पोहोचण्यासाठी निघाले होते. पर्यटक जे आहेत जे बाहेरगावी गेले होते ते पुन्हा आपल्या घराकडे जायला निघाले होते आणि याच दरम्यान दिघा मुंब्रा जी आहे स्थानक आहे त्या स्थानकावर जर आपण पाहिलं तर लोकलमध्ये पडून 6 जणांचा जो आहे तो मृत्यू झाल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. PROने दिलेल्या माहितीनुसार GMची अवघ्या काही वेळामध्ये जी आहे ती पत्रकार परिषद देखील होणार आहे आणि त्याबाबतची अधिकृत माहिती जी आहे ती देखील राजरत्न आपल्याला मिळणार आहे. मुळात जर आपण पाहिलं तर ही घटना घडल्यानंतर खरं तर आता प्रवासी रेल्वे संघ जो आहे तो देखील आक्रमक झाल्याचं पाहायला मिळतंय. DRM वर कारवाईची मागणी जी आहे ती करण्यात येते. प्रामुख्याने जर आपण पाहिलं तर मोठ्या प्रमाणावर गर्दी या लोकल ट्रेनमध्ये झाली आणि दरवाजाच्या शेजारी जे प्रवासी होते, जे लटकले होते ते अडकल्यामुळे हा सगळा अपघात झाल्याचं जे आहे ते प्रथमदर्शनी बोललं जात आहे. या घटनेनंतर प्रामुख्याने राजरत्न लोकल प्रवासाचा मुद्दा जो आहे, गर्दीचा मुद्दा जो आहे आणि रेल्वे प्रशासनाकडनं करण्यात येणाऱ्या उपाययोजनांचा जो मुद्दा आहे, या सगळ्या गोष्टी प्रामुख्याने चर्चेला आल्याचं पाहायला मिळतंय. काँग्रेसच्या खासदार असणाऱ्या वर्षा गायकवाड यांनी तर असं म्हटलं की या सगळ्या लोकलचे दरवाजे जे आहेत ते ऑटोमॅटिक करावेत, या दृष्टिकोनातनं आम्ही मागणी देखील केली होती. रेल्वे मंत्री आणि रेल्वे प्रशासनाने त्याची जर वेळीच दखल घेतली असती तर कदाचित हा अपघात जो आहे तो झाला नसता, तो अपघात टाळता आला असता. मात्र एकंदरीतच राजरत्न आता या सगळ्या अपघातामुळे अगदी आजचा जो सोमवार आहे तो अपघातवार कुठेतरी ठरल्याचं पाहायला मिळतं या सगळ्यामुळं. आणि एकंदरीतच जर आपण पाहिलं तर आता GMची पत्रकार परिषद जी आहे ती होईल. लोकलच्या गाड्यांना प्रवासी लटकल्यामुळे हा सगळा अपघात झालाय असं प्रथम दर्शन जे आहे ते राजरत्न बोललं जात आहे. जखमींवर जे आहे ते कळव्यामध्ये उपचार जे आहेत ते सुरू झालेले आहेत. मात्र 6 प्रवासी जे आहेत त्यांचा मात्र या अपघातामध्ये मृत्यू झाला आहे. कळवा रुग्णालयात ज्यांच्यावर उपचार सुरू आहेत पैकी 7 रुग्णांची प्रकृती आतापर्यंत स्थिर असल्याची माहिती जी आहे ती मिळते. राजरत्न,
संकेत, एका बाजूला आपण पाहिलं तर एक लोकल जी आहे ती कसाऱ्याच्या दिशेने जात होती, तर दुसरी गाडी जी आहे ती CSMTच्या दिशेने जात होती आणि अशा वेळी ज्यावेळेस त्या मुंब्र्याच्या जवळ आल्या त्यावेळेस बाहेर लटकणारे जे प्रवासी आहेत ते खाली पडल्याचं पाहायला मिळालं आणि यामध्ये जवळपास 6 प्रवाशांचा दुर्दैवी मृत्यू झाला असं सांगण्यात येतंय की आणखी मृत्यूंचा आकडा वाढण्याची शक्यता आहे आणि जवळपास 8 प्रवासी जर आपण पाहिलं, 8 ते 12 आकडा सांगितला जातो की जे की खाली पडलेले आहेत. पण दुसरा एक महत्त्वाचा प्रश्न या ठिकाणी उपस्थित होतोय की प्रवाशांचा सुरक्षेचा प्रश्न हा फार महत्त्वाचा आहे, कारण मुंबईमध्ये जर पाहिलं तर चाकरमानी जे आहेत ते लोकलने प्रवास करत असतात, जॉबसाठी त्यांच्या ठिकाणावर जात असतात, कारण मुंबईमध्ये बाय रोड प्रवास करणे अत्यंत ट्रॅफिकमुळे अत्यंत जिकरीचं जातं आणि अशा वेळी ते रेफर करतात की आपण लोकलनी प्रवास करून जॉबच्या ठिकाणी जावं आणि अशा वेळी लोकलच्या सुरक्षेचा प्रश्न ऐरणीवर येतोय. या बाबतीमध्ये काय सांगेल?
निश्चितच राजरत्न, लोकल प्रवासाचा मुद्दा जो आहे किंवा प्रवाशांच्या सुरक्षिततेचा प्रश्न जो आहे तो निश्चितपणे जर आपण पाहिलं तर महत्त्वाचा आहे, मोठा आहे. काही वेळेस जर आपण पाहिलं तर लोकल बसची कमतरता असेल किंवा वेळी अवेळी सोडल्या जाणाऱ्या लोकल बस, लोकल ट्रेन असतील, या सगळ्यामुळे जर आपण पाहिलं तर मोठ्या प्रमाणावर एकाच लोकल ट्रेनवर जी आहे ती गर्दी होताना आपल्याला पाहायला मिळते. अनेकदा आपण जर पाहिलं तर सार्वजनिक वाहतूक व्यवस्थेबद्दल अनेकदा ही तक्रार केली जाते की वेळे अवेळी कधीही वाहतूक व्यवस्था जी आहे ती केली जाते, त्याची योग्य ती माहिती प्रवाशांपर्यंत पोहोचत नाही आणि त्यातून मग ती बस असेल किंवा ट्रेन असेल या सगळ्याला जर आपण पाहिलं तर गर्दी मोठ्या प्रमाणावर होत असते आणि त्या गर्दीतून अशा जे अपघाताचे प्रकार जे आहेत ते होताना आपल्याला पाहायला मिळतात. मात्र DRM असेल किंवा संबंधित रेल्वे स्थानकावरचे संबंधित जे आहेत ते सगळे अधिकारी असतील, या सगळ्यांनी वेळेत या सगळ्याची माहिती, जर मेगा ब्लॉक आहे तर त्या मेगा ब्लॉकची माहिती प्रवाशांपर्यंत पोहोचवणं, बस ट्रेन जर आपण पाहिलं तर त्या कमी केल्यात किंवा अधिक जादा क्षमतेने सोडल्या तर त्याची माहिती योग्य पद्धतीने प्रवाशांपर्यंत पोहोचवणं हे निश्चितपणे महत्त्वाचं असतं. या सगळ्या गोष्टी न झाल्यामुळे कदाचित अशा प्रकारचे अपघात जे आहेत ते होताना पाहायला मिळतात. एकाच लोकल ट्रेनमध्ये गर्दी होऊ नये यासाठी या लोकल ट्रेनची फ्रिक्वेन्सी वाढवणं देखील तितकंच गरजेचं आहे किंवा त्या अनुषंगाने जर आपण पाहिलं तर राजरत्न त्या दृष्टिकोनातून सुद्धा प्रयत्न करणं गरजेचं आहे. केवळ अपघात झाल्यानंतर अपघात रोखण्यासाठीच्या उपाययोजनांची चर्चा जी होतीये तसं न होता कायमस्वरूपी कुठलाही टेम्पररी उपाय न करता परमनंटली या सगळ्यावरचा उपाय जो आहे तो देखील करणं गरजेचं आहे. राजरत्न, आतापर्यंत आलेली माहिती अशी आहे की 9 जण या अपघातामध्ये जखमी झाले तर मृतांचा आकडा जो आहे तो देखील वाढण्याची शक्यता आहे. थोड्या वेळामध्ये GM जे आहेत ते पत्रकार परिषद घेऊन याबाबतची माहिती जी आहे ती देणार आहेत. मात्र मुळामध्ये लाईफलाईन की डेथलाईन असाच हा सगळा प्रश्न जो आहे तो आजच्या अपघातामुळे उपस्थित होताना राजरत्न पाहायला मिळतोय.
संकेत, या अपघाताच्या बाबतीमध्ये जर पाहिलं तर आता जनतेकडून प्रशासनाला जबाबदार धरलं जातंय. कारण मुंब्र्यामधून जर आपण पाहिलं, मुंब्रा ते दिवा हा दरम्यान जो अपघात झालेला आहे तिथं मुंब्र्याच्या जवळ एक अरुंद असा टर्न आहे आणि त्या टर्नमुळे इथं अनेक वेळा अपघात झालेले आहेत असं तिथले प्रत्यक्षदर्शी सांगतायत. आणि अशा पद्धतीने तिथं वारंवार घटना घडत असतील तर अशा वेळी प्रशासनानं तिथे का लक्ष दिलं नाही असा सुद्धा प्रश्न उपस्थित होतोय.
निश्चितच राजरत्न, जर वारंवार या सगळ्या अपघात घडतायत तर त्या अपघातांवर प्रशासनाकडनं वेळीच दखल का घेतली गेली नाही, प्रशासनाकडनं योग्य ते कार्यवाही योग्य त्या वेळी का केली गेली नाही, असाच प्रश्न जो आहे तो उपस्थित होताना आपल्याला पाहायला मिळतोय. खरं तर प्रवासी संख्या जी आहे ती या सगळ्या स्थानकांवर, मुंबई म्हटलं की आपण पाहिलं 24/7 मुंबई चालूच असते, अनेकांसाठी ची स्वप्ननगरी मुंबई आहे आणि मोठ्या प्रमाणावर मुंबईकर जो आहे तो कामाच्या आणि या सगळ्या निमित्तानं बाहेर पडताना आपल्याला पाहायला मिळत असतो. गर्दी होते हे माहीत असताना सुद्धा प्रशासनाकडनं योग्य ती कार्यवाही का केली गेली नाही, आपण जसं मगाशी म्हटलं राजेंद्र, तसं लोकल ट्रेनच्या फ्रिक्वेन्सीज का वाढवल्या गेल्या नाहीत, हे सगळे प्रश्न या निमित्तानं उपस्थित होताना पाहायला मिळत आहेत. अर्थात ही सगळी घडलेली घटना ही दुर्दैवीच आहे आणि योग्य त्या प्रतिक्रिया देखील सगळ्या कडनं आपल्याला उमटताना पाहायला मिळत आहेत. अगदी राजकारण्यांपासून सामान्य नागरिकांपर्यंत प्रत्येक जण हळहळ जी आहे ती व्यक्त करताना पाहायला मिळतोय. संबंधित अपघाताची रेल्वे प्रशासनाकडून चौकशी देखील सुरू झाल्याची माहिती राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिली आहे. तर सरकारने इव्हेंटबाजी रोखून थांबवून लोकल ट्रेनमधून अशा दुर्घटना होणार नाहीत याकरता कठोरातली कठोर उपाययोजना जी आहे ती करण्याची गरज असल्याचं मत काँग्रेस प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळांनी व्यक्त केल्याचं आपल्याला पाहायला मिळालं. तर रोहित पवारांनी सुद्धा अपघाताची चौकशी तर केलीच जाईल, मात्र असे अपघात घडू नयेत म्हणून उपाययोजना करण्याची गरज जी आहे, मागणी जी आहे ती केल्याचं पाहायला मिळतंय. आदित्य ठाकरे, सुप्रिया सुळेंकडून राजरत्न शोक व्यक्त करण्यात आलेला आहे. तर माजी गृहमंत्री अनिल देशमुखांकडून मृतांच्या नातेवाईकांना वेळेवर आणि योग्य ती मदत मिळावी अशी मागणी जी आहे ती देखील करण्यात आल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. निश्चितच सगळ्यांमध्येच या सगळ्या दुर्घटनेमुळे जो आहे ती हळहळ जी आहे ती राजरत्न व्यक्त केली जाते.
निश्चितपणे संकेत, या दुर्दैवी घटनेच्या नंतर सगळ्याच राजकीय पक्षाच्या नेत्यांनी या बाबतीमध्ये काहीतरी उपाययोजना अशा पद्धतीचे अपघात होऊ नयेत आणि ज्या पद्धतीनं जनतेमधून सांगितलं जातं की मुंब्र्याच्या जवळ एक असा टर्न आहे त्या ठिकाणावरून टर्न घेताना दोन्ही गाड्या अत्यंत जवळ येत असतात आणि अशा वेळी जर पाहिलं तर हा अपघात सुद्धा पाहिलेला आहे की या टर्नच्या वेळीच हा अपघात झालेला आहे आणि त्यामुळे घासून काही प्रवासी खाली पडलेले आहेत असं एकंदरीत माहिती मिळतीये. परंतु अशा पद्धतीने जर हा अपघात झालेला असेल तर या बाबतीमध्ये प्रशासनानं अद्यापही काही उपाययोजना का केलेल्या नाहीयेत असा सुद्धा एक प्रश्नचिन्ह या ठिकाणी उपस्थित होतोय. दुसरी एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे संकेत, आता ज्या पद्धतीनं तू सांगितलेलं आहे डीएम कडून या बाबतीमध्ये पत्रकार परिषद सुद्धा घेतली जाणार आहे आणि या घटनेची पूर्ण सखोल माहिती सुद्धा दिली जाणार आहे. परंतु आता म्हणजे राज्य सरकारच्या वतीने काही पावलं उचलण्यात आलेली आहेत का जखमींच्या बाबतीमध्ये, कुठे त्यांना उपचारासाठी पाठवण्यात आलेलं आहे?
राज्य सरकारकडनं निश्चितच राजरत्न या अपघाताची माहिती मिळाल्यानंतर राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी ट्विटरद्वारे या सगळ्या मृतांच्या प्रती जी आहे ती सहवेदना व्यक्त केलेली आहे, संवेदना व्यक्त केलेली आहे. कळव्याच्या रुग्णालयामध्ये जखमींवर जे आहे ते उपचार जे आहेत ते सुरू झाल्याचं राजरत्न आपल्याला पाहायला मिळत आहे. मात्र आपण जसं म्हटलं तसं राजरत्न केवळ टेम्पररी अपघात झाल्यानंतर 2-4 दिवस त्याची चर्चा आणि या सगळ्या गोष्टी न करता राज्य सरकारनं हे अपघात घडूच नाहीयेत यासाठी प्रामुख्याने प्रयत्न करणं गरजेचं आहे. केंद्राच्या रेल्वे मंत्रालयाने सुद्धा याबाबतचे योग्य ते प्रयत्न जे आहेत ते करणं राजरत्न निश्चित पद्धतीने गरजेचं आहे. कारण मुंबईची लाईफलाईन म्हणून या सगळ्या लोकलकडे पाहिलं जातं, मात्र हीच लाईफलाईन जी आहे ती कुठेतरी डेथलाईन ठरताना आपल्याला पाहायला मिळाली. यामुळे अशा घटना पुन्हा पुन्हा घडू नयेत असं देखील यासाठी प्रयत्न करणं गरजेचं आहे. राजरत्न आत्ता मिळालेल्या माहितीनुसार एका GRP कर्मचाऱ्याचा सुद्धा यामध्ये मृत्यू झाल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. विकी बाबासाहेब मुख्यादल असं अपघातात मृत्यू झालेला GRP कर्मचाऱ्याचं जे आहे ते नाव आहे. म्हणजे सर्वसामान्य प्रशासनाबरोबर सर्वसामान्यांबरोबर राजरत्न अगदी GRP अधिकारी सुद्धा यामध्ये जखमी झाल्याचं आपल्याला पाहायला मिळतं.
कर्मचारी
आणि या प्रशासनाला कुठेतरी सर्वसामान्यांकडनं तर प्रशासनाला जे आहे ते राजरत्न दोषी धरलं जातंय. 2 ट्रेनला प्रवासी एकमेकांना घासले आणि त्यातून हा अपघात झालाय असं साधारणतः राजरत्न प्रामुख्याने बोललं जात असल्याचं पाहायला मिळतंय. आता GM ज्यावेळी पत्रकार परिषद घेतील, PROंनी पत्रकार परिषद घेऊन याबाबतची माहिती दिली, मृतांचा आकडा वाढेल असं सांगितलं, मात्र GM ज्याबाबत अधिकृत माहिती देतील त्यानंतर अनेक या अपघातामध्ये नेमकी किती जणांचा मृत्यू झालाय, किती जखमी झाले त्याचा एक ऑथोराईज आकडा जो आहे तो राजरत्न येऊ शकतो.
नक्कीच संकेत, ऑथराईज आकडा ज्यावेळेस GM पत्रकार परिषद घेतील त्यामधून पुढे येईलच. परंतु जर आपण पाहिलं की मुंबईची लाईफलाईन म्हणून ज्या लोकलला ओळखलं जातं तेव्हा मुंबईच्या लोकलमध्ये अनेक वेळा पाहतो आपण की प्रवासी हे लटकून प्रवास करत असतात आणि ह्या लटकून प्रवास केल्याच्यामुळे, आणि विशेष म्हणजे लटकून प्रवास करण्याचा कोणालाही छंद नसतो, पण मुळात प्रश्न असा आहे की लोकलची संख्या वाढवणं गरजेचं आहे, त्याचबरोबर रेल्वेंची संख्या वाढवणं गरजेचं आहे, जेणेकरून त्यांच्या डब्यांची संख्या वाढवणं गरजेचं आहे, जेणेकरून अशा पद्धतीची गर्दी ह्या लोकल ट्रेनला होणार नाही. आणि जर पाहिलं तर हे प्रवासी लटकून प्रवास करत असल्यामुळे दोन्ही गाड्यांचे प्रवासी एकमेकांना घासले गेले अशी प्राथमिक माहिती मिळते आणि त्यामुळे जवळपास 8 प्रवासी जे खाली पडले आणि त्यामध्ये 6 जणांचा दुर्दैवी मृत्यू झाला. जसं तो आता थोड्यापूर्वी बोलताना सांगितलंस की या बाबतीमध्ये बोलताना वर्षा गायकवाड यांनी सांगितलेलं आहे की लोकलमध्ये मुंबईची लाईफलाईन म्हणून ज्या लोकलला ओळखलं जातं त्याचे दरवाजे जे आहेत ते ऑटोमॅटिक करण्यात यावे, जेणेकरून अशा पद्धतीचे अपघात होणार नाहीयेत.
निश्चितच राजरत्न लोकलच्या दृष्टिकोनातनं किंवा अगदी काही वर्षांपूर्वी पुण्यामध्ये एक असा BRTचा प्रयोग जो आहे तो राजरत्न PMPMLच्या बाबतीमध्ये करण्यात आला होता आणि BRT मार्गावरचे ज्या बसेसचे दरवाजे होते ते त्यावेळी ऑटोमॅटिक जे आहेत ते करण्यात आले होते. नंतरच्या काळात BRTचा प्रकल्प बासनात गुंडाळला गेल्याचं आपल्याला पाहायला मिळालं. मात्र या ऑटोमॅटिक दरवाजांमुळे राजरत्न निश्चितपणे अपघातांचं प्रमाण जे आहे ते कमी होऊ शकतं आणि त्या दृष्टिकोनातनं कारण पॅसेंजर आत आल्यानंतर तो दरवाजा ऑटोमॅटिक बंद होतो आणि जे इच्छित स्थानक आहे त्या स्थानकाला पोहोचल्यानंतरच तो दरवाजा जो आहे तो उघडणार आहे. आता जर आपण पाहिलं तर त्यामुळे दरवाजामध्ये लोंबकळल्यानंतर अपघाताचं प्रमाण जे आहे ते निश्चितच या ऑटोमॅटिक दरवाजांमुळे घटणार आहे. आता जर आपण पाहिलं तर अशा प्रकारचे दरवाजे नसल्यामुळे आणि पूर्णतः ते सगळं ओपनली असल्यामुळे निश्चितपणे तोल जाणं किंवा या सगळ्या प्रकार जे आहेत ते लोकलमध्ये होताना पाहायला मिळणार आहेत. त्यामुळे आता रेल्वे प्रशासनाकडनं आणि केंद्रीय रेल्वे मंत्र्यांकडनं, रेल्वे राज्यमंत्र्यांकडनं निश्चितपणे मोठ्या अपेक्षा ज्या आहेत त्या आहेत या अपघातानंतर खऱ्या अर्थानं योग्य ती पावलं उचलून पुन्हा असे अपघातच घडू नयेत यासाठी प्रयत्न करणं जे आहे ते गरजेचं आहे. ज्या भागामध्ये ही घटना घडली दिघा मुंब्रा, त्या मतदारसंघातले स्थानिक आमदार जितेंद्र आव्हाड सध्या राजरत्न माध्यमांशी संवाद साधतायत आणि मुंबईकरांचा जीव इतका स्वस्त झालाय का असं म्हणत लोक वाढले पण लोकलच्या फेऱ्या वाढल्या नाहीत, हा जो महत्वाचा मुद्दा राजरत्न आपण मांडला होता त्या अनुषंगाने जितेंद्र आव्हाड जे आहेत ते बोलताना राजरत्न आपल्याला पाहायला मिळत आहेत. यासोबत जर आपण पाहिलं राजरत्न तर लोकांची सोय रेल्वेने बघितली नाही का असा सवाल सुद्धा जितेंद्र आव्हाडांकडून जो आहे तो उपस्थित करण्यात येताना आपल्याला पाहायला मिळतोय. त्यामुळे निश्चितच राजरत्न केवळ 1-2 दिवस अपघातामुळे शोक व्यक्त करून चालणार नाही किंवा अपघात झाला मग त्यांच्याप्रती संवेदना निश्चितपणे आहेत, दुर्दैवीच घटना आहे, मात्र केवळ अपघातानंतर चर्चा न करता कायमस्वरूपी या सगळ्यावर उपाय योजना करणं जे आहे ते तितकंच गरजेचं आहे. तीच पावलं आता राज्य सरकार, केंद्र सरकार, रेल्वे प्रशासन, मध्य रेल्वे यांनी तातडीने उचलण्याची जी आहे ती गरज असल्याचं पाहायला मिळतंय.
जसं आता तू सांगितलं की स्थानिक आमदार जितेंद्र आव्हाड यांनी सांगितलं की लोक वाढलेत पण लोकलच्या फेऱ्या वाढलेल्या नाहीत. या बाबतीमध्ये लोकलच्या फेऱ्या सुद्धा वाढणं गरजेचं आहे, जेणेकरून लोकलच्या फेऱ्या वाढल्या तर त्यामध्ये जी नागरिकांची संख्या आहे, प्रवाशांची संख्या आहे ती कुठंतरी त्याच्यामध्ये बसेल आणि व्यवस्थितपणे प्रवास होईल, प्रवासी बाहेर लटकणार नाहीत. आणि खरं तर ज्या पद्धतीनं या बाबतीमध्ये जसं वर्षा गायकवाड यांनी सांगितलं आहे की ऑटोमॅटिक दरवाजे बसवण्यात यावे जेणेकरून अशा पद्धतीचे अपघात होणार नाहीत. आता रेल्वे प्रशासन असेल, लोकल प्रशासन असेल, या बाबतीमध्ये नेमका काय निर्णय घेतं आणि अशा पद्धतीचे अपघात पुढे होणार नाहीत यासाठी नेमके काय काळजी घेतं हे सुद्धा पाहणं महत्त्वाचं असणार आहे. आणि या घटनेचे प्रत्येक अपडेट आम्ही टॉप न्यूज मराठीच्या माध्यमातून आपल्यापर्यंत पोहोचवणारच आहोत. यासाठीच पाहत राहा टॉप न्यूज मराठी, आपला MAHARASHTRA, आपली बातमी.